नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे वीस मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असालो दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार आवकारली एक हजार एकोणसाठ क्विंटल किमान दर आहे तीन हजार सातशे कमाल दर आहे साडेचार हजार सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती आहे अमरावती अवकाली तीन हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल किमानधरा आहे चार हजार पन्नास कमालधरा आहे चार हजार दोनशे शहात्तर सर्वसाधारण दराई चार हजार एकशे त्रेसष्ट क्विंटल रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली अवकाली नऊशे पन्नास क्विंटल किमानधरा आहे तीन हजार आठशे पंच्याण्णव कमाल कमालधराय चार हजार तीनशे पंच्याण्णव सर्वसाधारण दराई चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये पुढील कृषी उत्पन्न वादा समिती अकोला अवकाली एक हजार एकोणतीस क्विंटल किमान आहे तीन हजार चारशे पंच्याहत्तर आहे चार हजार दोनशे ऐंशी सर्वसाधारण दराई चार हजार शंभर रुपये